नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर त्याचं झालं असं, मला बनवायचा होता राजमा चावल, पण अचानक बाहेर जायचं ठरलं, त्यामुळे मग म्हटलं आपण सुक्कीच भाजी बनवूयात. इथे मी तेलात टाकली आहे जिरी, मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी हळद आणि थोडासा बारीक चिरलेला असा टोमॅटो. हे छान परतून घेतलं. थोडीशी धना पावडर आणि आपला घरगुती साठवणीतला मसाला. तर त्याचं झालं असं की घरात एकच कलता होता आणि आत्मजा सारखी घरातली भांडी खेळायला घेते आणि त्यामुळे तिने तो घेतला आणि कुठे टाकला, तेव्हापासून माझे नुसते वांदे झालेत. आता नवीनच विकत घ्यावा लागणार. म्हणून मी हा पॅनवरती जो आपण स्पॅच्युला वापरतोय त्यानेच मला काम चालवावं लागतंय. वरून असा टोमॅटो टाकला आणि जे मी बॉईल करून घेतले होते राजमा ते पण यामध्ये टाकले आणि थोडंसं किंचित असं पाणी टाकून शिजून दिलं. राजमा चावल असता तर खरंचच मजा आली असती, पण आता करणार काय, शॉर्टकट नुसता. तर इथे ही आपली राजमाची भाजी रेडी आहे. तर.